प्रमाण मोकळ्या मना म्हणायचे. रामा दादाला तर माहिती आहे. गुरुजी बिंदास्त, दादा बिंदास, मोकळ्या मनानं. हा, काही अडचण नाही, बिंदास्त म्हणायची. फक्त एकच करायचे, मी भजनानंदी माणूस आहे, भजन मोकळ्या म्हणणं काही नाही अडचण, मोकळ्या म्हणणं नसलं बी बसत तरी म्हणायचं, मी ओढून घेतो, काही काळजी करायचं नाही. हा, फक्त ओढून घ्यायला हाताला यावा अंकुश बुवा. हा, नाही तर फोनला नाद आहे म्हणून म्हणलं उगं लक्ष द्यायला लागलं. हा, ओढून घ्यायला हाताला यावा, नाही तर शिवभोळा चक्रवर्ती तू ही माय महिचून ती होऊ नये. फक्त एक करायचं विष्णू दादा, प्रमाण मोकळ्या मनानं बिनधास्त. ही लोक लय आंबट होणार म्हणून चाली सिंगल करायची. जमतंय का? होय, कसं जमतंय ना? हा, मग सिंगल भरत महाराज कसं सिंगल म्हणलं म्हणजे वेळ बचतो, आपला बी नाद पूर्ण होतो आणि ही बी म्हणत नाहीत पण अरे लय भजनावरी गेलं असं बी होत नाही. लक्षात आलं? वैष्णव तो जया अवघी देवावरी माया, या संप्रदायाचं नाव वैष्णव संप्रदाय. हा, आता काय करा? हा? अहो खणकत तुम्हाला चांगला येते का आवाज बघा. या संप्रदायाचं नाव आहे वैष्णव संप्रदाय. या संप्रदायाचं चालू नाव वारकरी संप्रदाय. जराशे 500 वर्षापूर्वीचं नाव वैष्णव संप्रदाय. पण वैष्णव संप्रदाय सुद्धा हे पौराणिक काळातलं नाव नाही. सगळ्यात जुनं नाव जर याला काय असेल, अरे विनाकारण फोन करू नका, येते आवाज ऐका, आवाज येत नाही म्हणून फोन करत येत आणि हे आम्ही बोललेलं येते कसं उग. वैष्णव संप्रदाय, वारकरी संप्रदाय आणि सगळ्यात जुनं नाव जर या संप्रदायाला काय असेल तर याचं नाव आहे भागवत संप्रदाय. कोणता संप्रदाय? भागवत संप्रदाय. म्हणून असं म्हटलंय ना काय, जनार्दन एकनाथ,
जनार्दन एकनाथ,
जनार्दन एकनाथ,
जनार्दन एकनाथ,
जनार्दन एकनाथ आणि खांब दिला भागवत. म्हणजे वैष्णव एक दुसरं आता चालू नाव वारकरी. आणि सगळ्यात जुनं नाव हॅलो भागवत आणि चालू नाव वारकरी, मधलं नाव वैष्णव. या संप्रदाय काही मोग मुगवलेला नाही अण्णा. मोग मुगवलेला संप्रदाय नाही. आता अनेक संप्रदाय निघाले वेगवेगळे, पण आपला संप्रदायासारखा संप्रदाय होणार नाही गुरुजी. मला जर म्हणला सगळेच संप्रदाय सारखेच आहेत, असा प्रकाश नानासारखा मधून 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 वेगळे स्वर काढणारा, लक्ष द्यायला लागले का बोलणं माझं? मला म्हणला एक माणूस, म्हणला सगळे संप्रदाय जर सारखेच आहेत तर मग आमच्या संप्रदायात यायला काय हरकत आहे? मी म्हणलं बरोबर आहे, सगळे संप्रदाय जर सारखेच आहेत तर वारकऱ्यातच राहायला काय हरकत आहे? काय हरकत आहे सांगा बरं मला. वारकरी संप्रदायासारखा संप्रदाय नाही. आणि हा संप्रदाय मोग मोगवाल्याला नाही. लक्ष आहे का तुमचं? हा संप्रदाय मोग मोगवाला आहे का गुरुजी? नाही. मग याचे संस्थापक पुरुष जर कोण असतील तर ह्याचे मूळ पुरुष आहेत भगवान शंकर. हा? एका जनार्दनी वैष्णव शिरोमणी महादेव आदिनाथ उमा. आदिनाथ उमा बीज प्रगटले, मच्छिंद्रा लाधले सहज स्थिती. किंवा आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य. आदिनाथापासून आदिनाथापासून परंपरा आली जाण, परंपरा आली जाण,
परंपरा आली जाण, परंपरा आली जाण.
महाराज म्हणतात आदिनाथापासून आणि परंपरा आली जाण. किंवा ज्ञानोबा म्हणतात नाती गुरु शंकरा लागोनी शिष्य परंपरा. किंवा नाथ महाराज म्हणतात ओम नमो शिवा आदी
ओम नमो शिवाय.
मिळाली संत माऊली त्यांच्या चरण रेणू वंदे. मिळाली संत माऊली त्यांच्या हा, याला म्हणते कीर्तन. लक्षात यायला लागले का? जुळून आलं पाहिजे. गायक बी एक नंबर, वाजवणाऱ्याचे सपाची कातीन पडले आणि चपळ येत अशी. आणि पुन्हा दोन भाऊ सख्य, हा दोघ जण पाहिजे तर शवत असल्याशिवाय नटून नांदत नसते. कळायला लागलंय का माझं बोलणं? त्याच्यामुळे दोन्ही तोडीस तोड आहेत, त्याची बी अडचण नाही. एक नंबर आहे. बरं काय मग मी दोन नंबर आहे. मी बी कसा आहे? हो कसा आहे? हा, आणि माणसं माणसं तर अर्ध्या बटाट्याने टको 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 वाटत बी ना तर एवढी येतील म्हणून. तेव्हा का मंडपाच्या बाहेर बघाव तिकडून कुठवर बघू नका, तेव्हा थोबाटोण. ए मी सांगायला आहेत म्हणून असलेले बाय अविश्वासीच लई, विश्वासच नाही बायाचा. कसे फेटा बांधू लागलो अण्णा मी आता सोनवणे सरच्या इथं जेवण नाही केला, पण फेटा बांधू लागलो आणि बायकोचा फोन आला मला. माहिती शपथ तुम्हाला आहे का मोबाईल दाखवतो लगेच. फोन आला बायकोचा, शेख बायकोचा फोन आला. हॅलो, म्हणलं हा बोल, काय करतात? म्हणलं पोहोचवले. व्हिडिओ कॉल करा. कुठून काढले बायाने हे नवीनच काही कळतच नाही, गप बसतच नाही बाया. मी केला, पोहोचलात का? म्हणलं हो. गाडी कुठे आहे? म्हणलं हे. भरत अण्णा कुठे आहेत? म्हणलं हे. ड्रायव्हर? म्हणलं हे. हेटा कुठे? म्हणलं हे. हा ठेवा तिला ठेव. माझ्या बापाला मिळाला ना काय चाललंय की नाही. मी गाडीतून बाहेर आलो, फोन लावला, म्हणलं हॅलो. <laughs> एवढी रेंज लागते घरी. लक्षात यायला लागलं का नाही? तुम्ही किती बोर व्हा एवढं हसावं लागतंय. लक्षात आलं का नाही? म्हणलं <laughs> हॅलो, व्हिडिओ कॉल का केलता? उगं केलता म्हणले. म्हणलं उगा नाही, खरं सांग. हा म्हणलं मला म्हणलं उगं केलं. ती म्हणली उगं केलता. म्हणलं खरं सांग. हा उगं केलता, आपल्या गल्लीतली एक बाई पळून गेली, म्हणलं तुम्ही कुठे बघा बघा बाय आहे का खरंच आहे ना. आता काय करावं सांगा. काय असते का कीर्तनात काय ते आपलं आता काय करावं काय नाही. तिकडे लक्ष द्या, माझ्याकडे लक्ष द्या. अशी फवारणी करावं लागते तेव्हा किडे मरत येत. लक्षात आलं का नाही? माझी नवीन पद्धत आहे, तुम्हाला माहित नाही. मी जसं वातावरण असेल तसं बोलत राहतो. माझं कीर्तन भाजपवाल्याने ठेवू द्या, मी कमळावर बोलणार. अभंगच घेणार, वचन आहे का कमळापती. राष्ट्रवादीवाल्याने ठेवू द्या, घडी घडी काळ वाट याची पाय, नुसत्या घड्याळ बोलणार. त्याच्यात आता दोन प्रकार आहेत अण्णा, त्याच्यात दोन. अजित पवार गटानं ठेवलं तर घडी घडी काळ वाट याची पाहे, आणि शरद पवार साहेबांनी ठेवलं तर नाही कुणाचे कुणी तुझे नव्हे रे कोणी.
हा, असं असतंय की वातावरण बघून करावं लागतंय तसं, बरोबर आहे का नाही? हा, त्याच्यात पुन्हा काँग्रेसवाल्यांनी ठुलं उभारीला हात, नुसते हातावर बोलायचं. अशोकराव चव्हाणांनी कीर्तन ठुलं माझं नांदेडला, आपण गेलतो की वाढदिवसाचं. हा, नुसते हातावर बोललो, एक एक केले हातो फळी अभंग घेतला. हा, हाताचे लक्षण सांगितले. साहेब म्हणले ह्यांचे किती ठरलेत? म्हणले 35. म्हणले ह्यांना 50 द्या. आणि 3 दिवस फोन बंद, 3 दिवस. बायको म्हणली फोन का मन बंद आहे? मला तुही मावशी मेली का बस? 50,000 आणले मी बंद ठेवत असतोय, सुरू ठेवीत नाही. 2-3 दिवस कधी कळायला लागले का? हा, लय अवघड धंदा आहे आपला. हा, त्याच्यात पुन्हा जर अपक्षाने ठेवलं तर पांगुळा झालो देवा, नाही हाताना पाय, का करायचं आपल्याला सांग. हा, त्याच्यात उद्धव ठाकरे साहेबांनी ठेवू द्या कीर्तन, मग मी अभंग येणार. उद्धव ठाकरे साहेबांनी ठेवलो, माझं हेही नाही तेही नाही, वेगळा दोही पासून, का करायचं आपल्याला सांग. आणि एकनाथ शिंदे साहेबांनी जर ठेवलं तर मग अभंग येणार. तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरे. अण्णा बरोबर आहे का? पण पुढचं ऐका ना, बाण कुणाच्या का बापाचा असा ना, मीच घेऊन फिरे म्हणा. वातावरण बघून बोलताय अहो माणसाला, बरोबर आहे की नाही? वारा असेल तसं उधळी चालायचं. विठ्ठल ओम नमो शिवा आदी. इथं होतो, इथं होतो, कुठे गेलं तरी जागेवर. कावडी घेतली खांदी, मिळाली संत मांदी, त्यांचे चरण रेणू वंदे. म्हणजे संप्रदायाचे मुख्य पुरुष जर कोण असतील तर भगवान शंकर. इथे आपला मुद्दा लक्ष द्यायला लागले का? भगवान शंकर. आणि त्या भगवान शंकरानं हा संप्रदाय सुरुवात केला. आणि या संप्रदायाचे वैशिष्ट्य, या संप्रदायात कीर्तनाला किंमत नाही, या संप्रदायात कथेला किंमत नाही, या संप्रदायात किंमत दिली ती फक्त भजनाला. तुका म्हणे येथे भजन
भजन प्रमाण.
संप्रदायात किंमत कशाला आहे? दादा, भजनाला किंमत आहे, कीर्तन करायला किंमत नाही.
भजनाला.
कीर्तन करायला हे किंमत देते. हे हे बसलेले, या या महाराज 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 आले आले आले. हे पण वारकरी संप्रदाय भजनाला किंमत. कळायला लागलं का? हा, भजनाला किंमत आहे. आणि काही कीर्तनकार मग प्रमाण जरा कमी म्हणा. तू काय कर प्रवचन दहाव्याच्या हानी जातील इकडे काय यायला लागला तू मरायला. कीर्तनात भजन असलं पाहिजे भरपूर. खोय लोय महाराज लोकांना खुडी तो भांग एखाद्या प्रमाण होते. थांबा थांबा, बापाची पेंड येतो हे एकट्याच्यात म्हणायची. अशी करते तो, अशी अशी काय करते काही कळतच नाही. अशी मोकळ्या मनानं म्हणलं पाहिजे, बरोबर आहे का? बिनधास्त. कारण ही किंमत कशाला आहे? भजनाला आहे. गुरुजी बरोबर आहे का नाही? हा हा. तुका म्हणे येथे भजन प्रमाण. गुरुजीचा आवाज ऐकला का भरत महाराज तुम्ही? इकडच्या गुरुजीचं भजन नाही तयार गुरुजीचं मी. आणि काय थोरपण जाळावे. वा सुरेश ऐकायला लागलं. हित किंमत कशाला आहे? हा, मी माय शपथ हाणून घेईन, तुम्ही बोलायचं बरं का मोकळ्या. तुम्ही असे खुनी गाथा पाठ आहे तुमचे, गाथा पाठ आहे का ज्ञानेश्वर पाठ करून आला तुम्ही? बोला जा ना. मी एखादा प्रश्न विचारला असे करते, माझ्या पुढे बसला असं करायचं. मला वाटायचं त्याचा लय अभ्यास आहे, सगळं त्याच्या बघून कीर्तन सांगितलं. मग कीर्तन झाल्यामुळे काय अभ्यास आहे म्हणले बाहेर येते हे हाणून घेत असल्या बाहेर पुढं काय करायचं सांगा. काय करा, आजूला विचारा, आजू होता संघ त्याला विचारा, बरोबर आहे का नाही? इकडे लक्ष द्या. <clears throat> कुठं राहतं गेलं माझ्या ध्यानात बी नाही गेलं काय झालं आणि काय नाही. हा भजनाला काय झालंय, ऍक्सिडेंट झालता मागं विलासराव माझा. भागवतराव मग सांगितलं होतं की तेव्हापासून कमी दिसायले, चिलर तर दिसाना, नुसत्या नोटा दिसायल्या, नुसत्या नोटा दिसायल्या. काय करा बाया म्हणते मॉय मी याला पैसे मागायला लागलाय, आम्ही तर पैसे नाही आणले, नसू द्या मी सोनं बी घेतोय, काही अडचण नाही, दोन दोन मनी द्या. एकदा मी म्हणलं मनी द्या, एका बाईनं काळे मनी दिले, काय सांगा तुम्हाला, तरी नेलेच बायकोच्या पुतीत ओवले, सोडीत काहीच नाही मी, काही सोडीत नाही. गहू द्या, ज्वारी द्या, काही द्या. एका वेळी एक जण मला आडवं बोलला, मला कडबा देऊ का, मी इनोवा गाडीवर बांधून आणून म्हशीला टाकला, मी लई भारी माणूस आहे. इकडे लक्ष द्या, भजन संप्रदायात प्यार आहे. आणि आता नीट ऐका अक्करे गुरुजी, भजनाला किंमत आहे, पण त्याच्यात बी गायन वेगळं आणि भजन वेगळं.
वा.
ताल स्वर ह्या सगळ्या गोष्टींना युक्त असतं, त्याला काय म्हणतात? गायन. त्याला काय म्हणतात? गायन. हे कानाला गोड लागण्यासाठी ही गायन. पण भजनाला तालाची बी नाही आणि स्वराची बी नाही. येईल तैसा बोल राम.
नाही तया विन भुकेला विठ्ठल आणि येईल तैसा बोल राम कृष्ण. त्याची सुरुवातच आहे दादा. नाही जरी तुझं मधुर दिदला सुस्वर नाही देवे, स्वर नसला तरी चालेल. आता खरं सांगू का, आता तू ही सगळी मंडळी बरोबर आहे का नाही? ही सगळी गुरुजी मंडळी, तुम्ही सगळी कमिटी, व्यापारी असतील, ही सगळी मंडळी तुमच्या वाट्याला येईन ते तुम्ही काम करतात का नाही, हे तुमचं भजन आहे. कळायला लागले का? भजन वेगळं नाही. कीर्तनाचे यजमान असतील, अध्यक्ष असतील, कथेचे यजमान असतील, काय जे असेल तिची काय इथं पत्रावळ्या उचलीनं नारायणानं पत्तरवाळ्या उचलीनं, हे सुद्धा काय आहे? गुरुजी भजन आहे. भजन म्हणजे टाळातन पकवाजातच म्हणावं लागतंय असं आहे.